आज आपल्याला ओल्या खोबऱ्यापासून मस्त तोंडात विरघळेल अशी बर्फी बनवायची आहे. त्याच्यासाठी मी इथं खोबरं घेतलेलं आहे, बारीक कट केलेलं आहे आणि त्याचा ब्राऊन कलरचा भाग पूर्णपणे काढलेला आहे. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदम फाईन बारीक करून घ्यायचे आहे. जितकं बारीक होईल तेवढं बारीक करायचं, म्हणजे खोबरं तोंडामध्ये लागणार नाही आणि आपली बर्फीसुद्धा एकसारखी छान मऊ तयार होईल. तर चला पुढची कृती करूयात. आता गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे. या पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा इतकं तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळं बर्फीला छान टेस्ट येते. आता आपण बारीक करून घेतलेलं खोबरं याच्यामध्ये घालायचं आहे आणि 1 ते 2 मिनिट याला छान असं तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. थोडासा खोबऱ्याचा ओलसरपणा निघून गेला की आपल्याला पुढची कृती करायची आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा कप इतकं दूध घालणार आहे. तर 1 कप इतकं आपलं किसलेलं खोबरं होतं, तर त्याच्या अर्ध इथं दूध घालायचं आहे. दुधामुळे बर्फीला छान टेस्ट येते. जर तुम्हाला दूध घालायचे नसेल तुम्ही पाव कप दुधावरची साय किंवा मलईसुद्धा घालू शकता, किंवा तुमच्याकडे जर मिल्क पावडर असेल तर ते सुद्धा तुम्ही पाव कप इतकं घालू शकता. जर तुम्हाला दूध आणि मिल्क पावडर दोन्हीही घालायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. अर्धा कप दूध आणि पाव कप इतकं मिल्क पावडर घातलं तरीसुद्धा बर्फी खूप छान होते. आता हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. गॅसची मीडियम फ्लेमवरती हे एकसारखं परतत याला छान असं आटवून घ्यायचं आहे. बघू शकता दूध आटल्यानंतर याच्यामध्ये अर्धा कप इतकं आपल्याला साखर घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर 1 वाटी आपल्याला किसलेलं खोबरं होतं, त्याच्यासाठी अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी दूध हे प्रमाण ठेवलेलं आहे. तर आता साखरसुद्धा याच्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि साखर विरघळून घ्यायची आहे. एकसारखं परतत राहायचं म्हणजे मिश्रण कढईच्या तळाशी लागणार नाही. बघू शकता आता साखर विरघळल्यानंतर हे मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आहे. आपल्याला याला 6 ते 7 मिनिटं असंच परतत राहायचं आहे. त्यापूर्वी मी इथं अगदी चिमटभर वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडरमुळे या बर्फीला छान टेस्ट येते. जर आवडत नसेल स्किप केलं तरी सुद्धा चालेल. 6 ते 7 मिनिटं छान एकसारखं परतत राहायचं आहे, म्हणजे हे मिश्रण कढईला लागणार नाही आणि 6 ते 7 मिनिटात हे मिश्रण बर्फी बनवण्यासाठी तयार होईल. तर बघू शकता छान असं कोरडं झालेलं आहे मिश्रण. तर हातामध्ये मी घेऊन चेक करते, याचा छान असा घट्टसर गोळा होत असेल तर गॅस बंद करायचा आहे. जर थोडंसं मऊसर वाटत असेल तर आणखी 2 मिनिटं याला परतून घ्यायचं आहे. तर तयार मिश्रण आता तूप लावलेल्या प्लेटमध्ये मी घालणार आहे.
तुम्ही प्लेटमध्ये बघू शकता मिश्रण अगदी कोरडं झालेलं आहे, एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता एका वाटीला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्या मदतीने व्यवस्थित हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं हे मिश्रण कोमट असतानाच याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित कट होतात त्या. आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर एक एक वडी अशी वेगळी काढायची आहे. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर जरूर लाईक करा. तयार आहेत खोबऱ्याच्या मस्त तोंडात विरघळतील अशा वड्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू एक नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत बाय.